पंढरपूर नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी लक्ष्मणभाऊ शिरसट यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. नगरपरिषद निवडणुकीनंतर सत्तास्थापनेच्या हालचालींना चांगलाच वेग आला असून पक्षांतर्गत चर्चा आणि वरिष्ठ पातळीवरील हालचालीमुळे लक्ष्मणभाऊ शिरसट यांचे नाव आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. लक्ष्मणभाऊ शिरसट हे पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष असून निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या पराभूत उमेदवार श्यामलताई शिरसट यांचे ते पती आहेत. तसेच ते गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून परिचारक गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. राजकारणातील तगडा अनुभव, संघटन कौशल्य आणि शहरातील विविध घटकांशी असलेला मजबूत जम संपर्क यामुळे त्यांना उपनगराध्यक्ष पदासाठी प्राधान्य मिळत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अद्याप याबाबत अधिकृत घोषणा झालेली नसली तरी येत्या काही दिवसात चित्र स्पष्ट होण्याची शक्यता असून पंढरपूरच्या राजकारणात ही निवड अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, असे जाणकारांचे मत आहे. आणि कालच त्यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवडही झाली आहे. या घडामोडीवर तुमचं मत काय आहे? लक्ष्मणभाऊ शिरसट उपनगराध्यक्ष झाले तर शहराला काय फायदा होईल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.